हॅलो मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आता पण तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असणार तर लवकर जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर सकाळी सकाळी आले होते आमच्या घरी भाजीवाले, तर मी तिच्याकडून भाजी घेतली मस्त सुंदर मेथी गोबी. तर मी आज बनवणार आहे मेथी गोबीची भाजी. तर चला, मी कशी भाजी बनवते ते तुम्ही बघून घ्या. तुमच्याकडं पण अशीच भाजी बनवता का तुम्ही, मला कमेंटमध्ये सांगा जो बरं. पहा मग मस्त मी छान गोबी मेथी तोडली, त्याच्यात मस्त छान पाणी टाकत होती. मग मस्त त्याला धुवून काढली चांगलं, कारण की बाजारात कशी बी येते बाई, चांगलं धुवा लागते ना. हा थंडीच्या दिवशीचे आपल्याला हिरवा भाजीपाला खायला भेटते. मेथी आपल्याला थंडीमध्ये भेटते आणि मेथी आपल्या शरीरासाठी चांगली आहे. मी मस्त छान मेथी टाकली त्याच्यामध्ये, गोबी मेथी. तुमच्याकडे बनवता का गोबी मेथी? ताज्या भाज्या खाण्यामध्ये वेगळीच मजा आहे. मग कापले मी ना कांदे, मिरचे, टमाटर, लसण शिलून टाकलं नाव नाव. मग आता बारी होती लसण कूट करायची. तर आमच्याकडे पहिलं आम्ही जिरं कूट करतो. जिरं कूट केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये लसण टाकतो. तुम्ही सांगा बरं, याला का म्हणता तुमच्याकडं? आमच्याकडं खलबत्ता म्हणते याले. असा वाला आहे का तुमच्या घरी गोटा? याच्यामध्ये मिक्सरमध्ये का होते पिसणं, याच्यामध्ये तेवढं चांगलं पिसते. पहिलं मिक्सर नव्हता तर याच्यामध्येच बाया नाही का मसाला करत होते. मस्त सुंदर मसाला पिसते याच्यामध्ये. मग मी केलं, लसण टाकलं, मस्त मोठ्या मोठ्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्याला पण छान चेंदून काढलं. चेंदून काढल्यानंतर इतकं म्हणजे बारीक, मिक्सरमध्ये पण तेवढं बारीक होत नसणार तेवढं बारीक आपल्या या गोट्यामध्ये होते. तुम्ही करता का तुमच्याकडं असे गोट्यामध्ये बारीक? ना हा आमचा विहिरीसारखा चांगला खोल आहे गोटा. मस्त छान लसण जिरं याच्यामध्ये काढलं, मस्त चांगला याचा पेस्ट बनवला लसणा जिऱ्याचा. तुमच्याकडं असे भाजीमध्ये टाकता का लसण जिरं? आमच्याकडे तर टाकते बा. पहा किती सुंदर होते तर बारीक पेस्ट. मग याला काढलं तिथून, मग आपल्या जागेवर ठेवलं. हे बघा, मग ठेवलं होतं कढईवर तेल. आता टाकायचे होते कांदे. तेल चांगलं मस्त गरम होऊ दिलं, मग कांदे टाकले. पण मला वाटतं तेल गरम नाही झालं तेवढं, म्हणून माझे कांदे चटचट नाही म्हणून राहिले. मग मी ना मस्त विस्त लावला, विस्त लावला आणि मस्त कांदे शिजू दिले गदा गदा. मग कांदे शिजल्याच्या बाद टाकले मी ना मिरच्या. तुमच्याकडे टाकता का भाजीमध्ये मिरच्या? मग मस्त चांगल्या मिरच्या टाकल्या होत्या. मिरची कांदे मस्त छान शिजू दिले.
तेलामध्ये. मग त्याला शिजू दिल्याच्या नंतर टाकले मी ना छानपैकी टमाटर. असं थोडं साईडला साईडला तेल करायचं आणि त्याच्या मंदामध्ये लसण जिरं छान शिजू द्यायचं, कारण की लसण जिरं पहिलंच नाही टाकायचं. पहिलं टाकल्यावर मग ते लसण जिरं नाही का जरून जाते. मग कांदे मिरची शिजल्यानंतरच लसण जिरं टाकायचं. मग खूप सुंदर असा वास आहे. मग त्याच्यानंतर टाकलं होतं मी टमाटर. टमाटर टाकल्याच्यानंतर थोडासा सांबार टाकला. आत्तापर्यंत मी तिखट मीठ हळद काहीच नाही टाकलं. आता हे काय सगळं टाकायचं, तरी पण भाजीचा कलर आला होता, बघू शकता. मग याला पण छान शिजू दिलं कमी याच्यामध्ये, कमी विस्त्यामध्ये. काय म्हणा, चुलीवरचं जेवण बढिया लागते. टमाटर छान शिजू द्यायचे, मिरच्या पण छान शिजू दिल्या. त्याच्यानंतर टाकली आपण गोबी मेथी. गोबी मेथी टाकली, बघा का मस्त सुंदर वास येतो ते भाजीची. तुम्हाला येत आहे का? मला पाहूनच बहुत खुशी होत होती ना. चुलीवरचं जेवण बनवायचं म्हणलं तर आहा, मस्त थोडी थोडी करून नाही का भाजी टाकली. मग छान शिजू दिली कमी याच्यामध्ये. हळूहळू हळू त्याला फिरवत होती. मग त्याला फिरवत होती, माझा विस्तही बारला होता वाटते. मग लक्षात आलं मला विस्त बारला म्हणून. मग मी थोडासा विस्त केला. विस्त केल्याच्या नंतर मग छान भाजीला पलटवलं. बघा किती सुंदर दिसत आहे, पाहूनच वाटत आहे खायची इच्छा होऊन राहिली. आता याच्यानंतर टाकला होता मी ना सांबार. वरून छान सांबार टाकायचा. सांबार टाकू दिल्याच्या नंतर तो कमी याच्यामध्ये शिजू द्यायचा, नाही तर भाजी जळून जायची आपली. म्हणून थोडासा कमी धुवा धुवा दिसते का तुम्हाला? काळ्याचं होय जी, काळ्यावर असंच राहते. मग काळ्यावर तर स्वयंपाक बी बढिया लागते बरं, काय म्हणावं. मग सांबार टाकला. सांबार टाकल्याच्या नंतर त्याला छान कमी याच्यामध्ये शिजू द्यायचं. मग छानपैकी ताट झाकून दिलं मी. त्याच्यानंतर थोडंसं बघितलं शिजली का भाजी म्हणून त्याला फिरवलं 2-3 वेळा. छान असं भाजी आपली शिजली, तयार आहे आपली पत्ताकोबीची भाजी.